हॅलो एव्हरीबडी, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या BTS चॅनलवरती. सो नवीन असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज हा ट्रॅक होणार आहे दागिने चोरण्याचा, जो तुम्ही प्रोमो बघताय सगळे गेले 2 दिवसापासून, त्याचे BTS आज मी अपलोड करणार आहे. कसं घडलं ते सगळं shooting, कसे मी चोरले दागिने, हे सगळं तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. सो सुरू करूया. मीराताई, मी आज आपल्या घरातून, पाठकांच्या घरातून आजीचे दागिने चोरणार आहे. तर तुम्हाला पकडणार आहेस ते चोरताना आणि पब्लिक तो सगळा एपिसोड बघणार आहे किंवा काहींनी तर बघितलेला आहे. तर काय म्हणजे माझं हे पाऊल किंवा ह्या सगळ्या गोष्टी याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
लोक आता जे बघणार आहेत त्याच्यापेक्षा मी एक वेगळं चित्र बघतेय की चोर स्वतःच्या तोंडाने सांगतोय की मी आज चोरी करणार, तर तुला कसं वाटतंय? असं चोर पोलिसाला जर विचारत असेल तर तो प्रसंग कसा दिसेल, तो आता मला दिसतोय की चोर स्वतःहून विचारतोय की चोर स्वतः विचारतोय आज मी चोरी करणार आहे, तू मला पकडणार आहेस, तुला कसं वाटतंय?
चोर असा आहे, चोर मास्क वगैरे.
हा प्रसंगच किती विनोदी आहे सगळ्या.
सौरभ, व्हॉट्सअप.
संकेता थोडं. तू चोरी करणार आहेस हे ऐकल्यानंतर मला खूप मोठा धक्का बसला, पण असंच पाऊल उचलत राहा. खूप खूप शुभेच्छा.
वाव.
एकटा खातो असं वाटेल एवढं.
हा, मिक्सचर.
कमाल लागतं मिक्सचर.
आज आपल्याला तेल लोणचं पण काढायचंय. हा?
काढायचं म्हणजे कैरी आहे ही.
अरे हा.
गोड गेली.
ये म्हणजे
तेव्हाच आहे.
हे आवडलं मला.
हा हा.
मी आता दागिने चोरी करणार आहे इथून.
मीरा, सॉरी, आता समोरच्या आधीच तो झाला.
हे खाली घे, खाली ठेव. हा बस.
हे काढू हे.
हा.
म्हणून इकडेच आहे ना आता?
हो.
अरे काही कामं आनंदासाठी करतो आपण, पॅशन म्हणून करतो. अभिनय हे माझं पॅशन आहे.
खड्ड्यात घाला तुमचं ते पॅशन. तुम्हाला मिळाला तुमच्या कामातून आनंद, पण माझं काय? जन्म दिलात ना मला, मग मला माझ्या गरजेला जर तुम्ही पैसे देऊ शकत नसाल ना बाबा, तर काही अर्थ नाहीये तुमच्या त्या पॅशनला. कचऱ्यापेटीत टाका ते पॅशन तुमचं.
मल्हार,
काय बोलायची पद्धत आहे?
मामा, तू ना आता त्यांची बाजू घेऊन माझ्याशी बोलू नकोस. बिझनेस सुरू करायला काय अमाऊंट दिले माहितीये का त्यांनी मला? ही 5 लाख रुपये. काय चेष्टा करतात का ते माझी?
हाँ, अंदर हाँ, मैं मंगाया.
नदीम, ये मिल जाए तो लाइफ बन जाए.
एक नंबर. और एक iPhone 13 Pro. Ready sir?
Yes sir.
Roll. Rolling and action.
काय चाललंय मल्हार? तू तू चोरी करत होतास? करणार याबद्दल.
मीरा ताई, अगं देणार आहे ना मी दागिने परत. नाही ठेवत आहे माझ्याकडे, जरा समजून घे ना तू. मामाला नको सांगूस.
मल्हार, तुला कळतंय का तुझे वागतोयस ते खूप विचित्र आहे.
मीराताई, मीराताई, मीराताई ऐक.
आता एकदा बघा तिकडनं वाकून, काय अंदाज येत नाहीये. आणि निघा. ओके.
ये चाबी इसने छुपा के रखा था बैक पॉकेट में.
राजूभाई.
राजूभाई हिलना नहीं.
Ready ready sir.
Silence, ready sir. Sir, order order.
ए, वाक्य वाक्य एकदा म्हण ना मल्हार.
मला काय करतोयस तू? काय चाललंय आता? वाक्य.
नो वाक्य.
आता पहिले ट्रॉली चार्ज वाला ना.
बाई,
<laughs>
चल ना समीर.
मी काहीच केलं नाहीये. मी सरांना
टाइमपास करतो ते बघ, तिकडे बघ, तिकडे पॅन करतो.
वाव, मिठा वगैरे मारणं चालू. मरती नहीं फिर तुम.
समीराताई, 13 लाख इम्प्रेशन्स मिळालेले आहेत युट्यूबवरच्या आपल्या BTS videos.
Wow, credit goes to you only. Wow, great job Sanku.
And you too. तू ते मध्ये मध्ये ते करतेस ना असं काहीतरी लिटल बिटल तेवाला.
Love little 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 little.
ते बघायला येतं पब्लिक सगळे.
सो प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा. सो आणखी जास्तीत जास्त BTS तुम्हाला बघायला मिळतील.
Thank you.
Like this.
Poonam, तुला नाही वाटत सगळ्यांनी यावं, सबस्क्राईब करावा?
सर्वांनी सबस्क्राईब करा.
है ना?
वगैरे होतेस का मशीन्समध्ये रॉ स्टॉक वगैरे? इतकं फास्ट कट पूर्वी रॉ स्टॉकलाच म्हणायचे.
एक सेकंड.
अख्ख्या सिनेमा लाईटांचा गदारोळच आहे. हा, हे बरोबर आहे.
नाही ना?
नाही नाही नाही, हात दिसतो.
ते पडल्यासारखं करायचं.
रोलिंग, ॲक्शन.
असंच तुझ्यावरती कॅमेरा मी ऑन करून ठेवलाय.
Show to Guruji and if Guruji approves it, we'll go ahead. Just go ahead. मुलगी आहे, असं भावतंय दोघांनी घेतोय.